आयुष्याच्या या प्रवासात एक टप्पा असा येतो जिकडे कोणी आपल्याला जज करावं असं नाही वाटत. सगळ्यांनी फक्त प्रेम करावं, आपल्या आजूबाजूला राहावं, आपल्याला विचारावं, असं सगळं वाटत असतं. आणि असंच काहीसं झालं की माझ्याकडून एक छोटीशी चूक झाली. आता ती काय झाली मी तुम्हाला पुढं सांगते. तर सार्थक झोपला, अजून तो उठलेला नाही आहे. सम्यक स्कूलमध्ये गेला होता, तो जस्ट आला आहे आत्ता आणि त्याचं जरा फ्रेश वगैरे होईल तोपर्यंत म्हटलं हे सामान ऑनलाईन मागवलं होतं मी, ते तुम्हाला दाखवते. हे सगळं जरा सॉर्ट आऊट करून घेऊया, कारण बरेच दिवस मला ते खोलताच नाही आलं. कारण माझं असं असतं की सामान भरताना मी सगळे डबे वगैरे आधी घासून घेते, नंतर सामान भरते. त्यामुळे बरेच दिवस ते राहिले त्या पिशवीतच. तर म्हटलं काढून ठेवूया एका साईडला आणि बाकी मुलांची तयारी करूया. आणि कारण सार्थक उठला की परत त्याची आंघोळ वगैरे त्यात खूप वेळ जातो, म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी जरा आवरून घेते. तर मगाशी तुम्हाला सांगितले त्यात त्याबद्दल मी थोडंसं सांगते तुम्हाला. पण हे ना हे काही जे काही लोकल मार्ट्स आहेत ना तिकडे तुम्ही काजू घ्या, कारण हे जे आपण घेतो ना जे काय म्हणू पॉलिश काजू, त्यामध्ये आता हल्ली खूप किडे वगैरे असे दिसायला लागले. त्यामुळे शक्यतो ऑर्गॅनिक ठिकाणी किंवा एखाद्या माहितीच्या ठिकाणी कोकणातून वगैरे आलेले काजू असतील तर ते मुलांना जर खायला घालणार असला तर ते तसेच यूज करा. तर हे इडलीचं बॅटर होतं ज्याचे डोसे मी आता सार्थकला करून देणार आहे. आणि ही मुलं बघा दोघं छान शांत बसलेत आणि हे बघतायत म्हणजे काय, हा सौरव जोशीचा ब्लॉग बघतात आणि तेवढा वेळ ते शांत असतात. तर मी तुम्हाला सांगते झालं आहे असं की मागच्या आठवड्यात माझ्या आजीचा वाढदिवस होता आणि काय झालं आहे, ती आजीची पणजी झाली आहे आणि तिची नात घरात संसारात गुंतलेली बाई आणि दोन मुलांच्यात गोंधळलेली आई झाली आहे. त्यामुळं खूप गोष्टी लक्षात नाही राहत आणि खूप गोंधळ होतो माझा. आणि तिचा वाढदिवस मी अक्षरशः विसरलेच, म्हणजे नाहीच माहीत. कारण आणि त्या म्हणजे काय झालं हल्ली आता आपण स्टेटस बघून वगैरे विश करतो, तर हल्ली कोण मला ते दोन त्या दिवशी कोणाचं स्टेटस वगैरे असं काही दिसलं नाही, त्यामुळे मला काही कळलंच नाही तिचा आज वाढदिवस आहे. मग दुपारनंतर वगैरे काकांच्या मुलीने सांगितले की आईचा वाढदिवस आहे. मग तिला असं असतं की आता ह्या वयात काय असतं ना की फक्त तुम्ही मला अटेंड करा, मला अटेन्शन द्या, असं सगळं असतं. आणि ती खूप माणसात अशी राहिलेली आहे आणि तिचं खूप मोठं कुटुंब आहे. आज आम्ही पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस जण तिच्या कुटुंबातले आम्ही आहोत आणि ती आमच्या कुटुंबाचा एक आधारवड आहे. आणि तिला हे अपेक्षा असणं साहजिक आहे. आणि त्या दिवशी आम्हाला तिला विश नाही करता आलं. खूप संध्याकाळी आम्ही मग तिला फोन वगैरे केला. पण ह्या छोट्या छोट्याच गोष्टी असतात, पण त्या एजमध्ये त्यांच्यासाठी ह्या खूप मोठ्या गोष्टी असतात. आणि त्या त्या बाबतीत म्हणजे मला आज पण अशी रुखरुख वाटते की आपण आयुष्यात खूप पुढे जात राहतो आणि ही पिढी मागं पडते का असं वाटत राहतं. पण मागं नाही म्हणू शकत आपण त्याला, पण आपल्याच बिझी शेड्यूलमध्ये आपण थोडासा इतके बिझी होऊन जातो की आपण त्यांना वेळ द्यायला पाहिजे ही गोष्ट बऱ्याचदा राहून जाते. आणि काय कारणास्तव आम्ही सगळे बाहेर आहोत. आता पूर्वी एकत्र कुटुंब होतं, आता प्रत्येकजणच कामानिमित्त वगैरे सगळे बाहेर आहेत, पण सुट्टीला वगैरे आम्ही सगळे एकत्र येतो आणि छान आमचा वेळ जातो. तर असं सगळं आहे. आणि तर आईला मी सॉरी म्हणेन की तुझ्या वाढदिवसादिवशी म्हणजे आम्हाला खूप उशिरा मला वाढदिवस आहे लक्षात आला आणि मग आम्ही तुला विश वगैरे केलं.
पण असं नाही, तुझी जागा नेहमी आमच्या आयुष्यात राहणार आहे. आणि हे काय जे काय संपत्ती आहे माणसांची ती तुझ्यामुळं आहे, त्यामुळं तेवढं वाईट वाटणार तिला, काही असू दे. चला मग ह्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि आता जरा जेवणाची तयारी, सार्थकसाठी डाळ खिचडी लावली होती. आता हा आलाय बघा, आता हा काय मागतो मी तुम्हाला दाखवते.
काय पाहिजे?
मी किचनमध्ये गेले की हा किचनमध्ये येतो आणि काय मागतो मी तुम्हाला दाखवते.
काय पाहिजे? हे पाहिजे. हे पाहिजे ना?
तर ह्याला आता हवं आहे खाऊ.
देऊ?
आता त्याचा खाऊ मी दाखवते बघा, हा त्याचा खाऊ आहे.
धर. बस.
डाळीला फोडणी घातली, सम सार्थकची खिचडी केली. आता त्याला खायला घाय घालायच्या आधी ह्याचा हा सगळा खेळ असतो. मुलांबरोबर वेळ इतका जातो ना की अजिबातच एक्स्ट्रा काय करायला वेळ नाही मिळत. आणि हे खाऊन वगैरे झोपेस्तोवर खूप म्हणजे अजिबातच एक्स्ट्रा काहीच आपण नाही करू शकत. आणि मग त्याच्याबरोबर थोडा वेळ खेळण्यात वेळ गेला, तोपर्यंत थोडीशी भाजी चपाती सा सम्यकसाठी केली होती. आणि संध्याकाळसाठी म्हटलं काहीतरी थोडीशी तयारी करावी ह्यांच्याशी बोलण्याच्या नादात, पण असं काही होत नाही, कारण सार्थक जोपर्यंत जागा आहे तोपर्यंत तो एक्स्ट्रा काहीच कामं नाही करू देत. आता त्याला म्हटलं थोडंसं खायला वगैरे घालूया, त्याच्या आधी भाजी थोडीशी होती म्हटलं खोडून ठेवू. एक कालच भाजी घेतली, लगेच खराब झाली. आता म्हटलं जरा मोठी मोठी खोडूया, कारण आमच्याकडे भाजी खायला कोणी बघत नाही. मग थेपले वगैरे केले की छान दहीबरोबर खातात. तोपर्यंत ह्याला खायला घालून घेतलं. आता हा झोपणार खाता खाताच, आणि मग मग तो थोडा दोन तीन तास वेळ मिळतो तोपर्यंत सम्यक तोपर्यंत सम्यकचा पण हो होमवर्क होईल. आता त्याची एक्झाम चालू आहे आणि त्याच्या हाफ डे स्कूल असते, परत नंतर पाच वाजता क्लास असतो आणि मग ह्या सगळा असा दिवसभरचा गोंधळ असतो आणि ह्या गोंधळात अशा गोष्टी विसरायला होतात. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग.